नमस्कार, माझे नाव प्रयास युवराज माने. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मी चित्र काढत आहे, खेळत आहे, पुस्तकं वाचत आहे व सोबतच माझ्या मागची जी पुस्तकं आहेत त्यांची काळजीसुद्धा घेत आहे. गजानन थत्ते यांनी मुंबई पारली येथून माझ्यासाठी Rachel Carson scientist and writer हे पुस्तक पाठवलं होतं. ते मी आज वाचलं. ह्या पुस्तकामध्ये असं होतं की रिचेल कार्सन नावाची एक मुलगी होती. तिला रायटर बनायचं होतं, पण तिनं ते प्लॅन सोडून दिला व ती मोठी झाली व ती बायोलॉजिस्ट बनली. ती बायोलॉजिस्ट बनली. बायोलॉजिस्ट बनल्यानंतर तिला लोक म्हणायचे की तू बायोलॉजीमध्ये उगाच गेलीस. Many people thought Rachel decision was mistake because in those days it was not easy for women, असे ते म्हणत होते. म्हणजे याचा अर्थ आहे की खूप लोक तिला म्हणत होते की तुझा डिसिजन चुकला की तू हे बायोलॉजीमध्ये जाऊन काम करणं हे खूप अवघड आहे. हे वाक्य म्हणल्यानंतर तिला खूप राग आला व ती म्हणली, तिनं she earn a master degree in science. त्यानंतर तिनं त्याच विषयामध्ये सायन्स डिग्री मास्टरवाली घेतली. मग ते बघून मला कळालं की कुणीच आपल्याला म्हणत असेल की तू ह्या विषयात जाऊ नको, ह्या विषयात जाऊ नको, तर आपण जरूर जायला पाहिजे. जर आपण सही रस्त्यावर जात असो तर लोक आपल्याला म्हणतातच की तू ह्या विषयात जाऊ नको, आपल्याला फसवण्यासाठी. तर आपण समजून घ्यावं की आपण त्याच ह्याच्यात गेलं पाहिजे. मग त्यानंतर ते रिचेल कार्सनला कळालं की खूप लोक केमिकल्सचा वापर करतात, ते फळांमध्ये घालतात, म्हणजे निसर्गाला हानी पोचवतात. त्याच्यासाठी तिनं एक सायलेंट स्प्रिंग नावाचं पुस्तक लिहिलं. ह्या पुस्तकामध्ये असं होतं की पर्यावरणाला हानी पोहोचू नका, त्यामुळं काय काय होतं ते ह्याच्यात सांगितलं होतं. रिचेल कार्सननी ह्याच्यामध्ये लोकांना समजून सांगितलं की तुम्ही असं करू नका, निसर्गाला हानी पोहोचते. म्हणून ते काही लोकांना हे पटलं, पण काही लोकांना पटलं नाही, म्हणून ते तिच्यावर ओरडाओरडी करत होते. तरीसुद्धा तिने हार मारली नाही. तिच्यासोबत अनेक लोक होते, पण त्याच्या दुप्पट लोक तिच्या विरुद्धात होते. हे सगळं बघून सुद्धा तिने हार मानली नाही व हे सगळं चालूच असताना 1964मध्ये त्यांची मृत्यू झाली. हे बघितल्यानंतर मला असं वाटलं की यापुढं तर पुस्तकच संपून गेलं. ह्यानंतर Rachel Carson scientist and writer ह्याची मला नवी ओळख कळाली. धन्यवाद.